खूप समस्या होत्या आमच्या नागरिकांच्या, म्हणजे ड्रेनेज लाईनच्या. माझी महिला प्रत्येक सक्षम व्हावी, तिच्यावर जो अन्याय होतो त्या अन्यायासाठी मी तिच्यासाठी उभी राहील.
नमस्कार, मी चैत्राली देशमुख, पुणे टाइम्स मिरर आणि Civic Mirror मध्ये आपले स्वागत आहे. आता पुणे बोलणार या विशेष भागामध्ये आपले स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू होताच आपल्याला एक नवीन विषय मिळालेला आहे, तो म्हणजे 9 वर्षापासून रखडलेली पुणे महानगरपालिकेची निवडणूक. 15 जानेवारीला ही निवडणूक आहे आणि त्याचा कौल लवकरात लवकर आपल्यासमोर येणार आहे. त्याच अनुषंगाने आपण आज वॉर्ड क्रमांक 15 पुणे महानगरपालिकेच्या एका विशेष भागामध्ये आहे, कारण हा जो विशेष भाग आहे ह्या भागामध्ये जी एक वेगळी ओळख आहे ती म्हणजे पहिल्यांदा हे जे गाव आहे हे ग्रामपंचायतून मर्ज होऊन पुणे महानगरपालिकेच्या मध्ये समाविष्ट होत आहे. मी बोलत आहे केशवनगर, मांजरी, साडेसतरानळी आणि शेवाळवाडी या गावाविषयी. हे जे गाव आहे हे गाव पहिल्यांदा मैदानात उतरले आहे पुणे महानगरपालिकेच्या रणांगणात. त्याच पार्श्वभूमीवर आपण आहात या एरियामध्ये, जिथं आपण एक सरपंचांच्या मिसेस आहेत त्या उभ्या आहेत. तर आज आपण बोलणार आहोत सारिका अमित घुले यांच्याशी, ज्या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि त्या इथे तळागाळापासून काम करत आहेत. ते आपल्याला थोडी माहिती सांगतील इकडच्या भागाविषयी. ताई नमस्कार, मी तुमचे स्वागत करते आमच्या या विशेष भागामध्ये. मला तुम्ही सांगा की तुम्ही या भागामध्ये अनेक वर्षापासून राहत आहात, तर काय या गावाविषयी फार वेगळी ओळख मानली जाते? असं म्हटलं जातं मांजरी हे जे आहे हे one of the richest most, म्हणजे सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आणि विकासासोबत म्हणजे इथं ज्या पद्धतीने रहदारी वाढलेली आहे, खूप मोठ्या संख्येने वाढलेली आहे आणि सगळ्यात श्रीमंत म्हणजे ग्रामपंचायतपैकी एक मानली जाते. तर ह्या विषयी थोडी माहिती सांगा ना.
नमस्कार. गेले 25 वर्ष झालं माझे मिस्टर अमिताभ ज्ञानेश्वर घुले हे समाजसेवाचं काम करत आहे. 2012 साली इलेक्शन झाले होते तेव्हा ते सदस्य म्हणून निवडून आले होते. तेव्हापासनं त्यांच्याबरोबरीने मी सुद्धा त्यांचं काम पाहत आले आहे. मी पण त्यांच्याबरोबरीनेच काम करत आहे. त्यांनी जेव्हा 2012 साली सदस्य झाले तेव्हा खूप समस्या होत्या आमच्या नागरिकांच्या, म्हणजे ड्रेनेज लाईनच्या, पाण्याच्या समस्या होत्या, स्ट्रेस लाईनच्या होत्या. तर तेव्हापासून आबांनी फ्रीमध्ये टँकर देणे, लोकांना पाणी पुरवणे, ड्रेनेज लाईनची कामं, परत स्ट्रेट लाईनची कामं, अशी अनेक कामं केली आहेत. त्यांच्या बरोबरीने मी सुद्धा काम केले आहे आणि मी सुद्धा एक सोशल वर्कचंच काम करत आहे. 2015 साली मी माझा पहिला बचत गट ओपन केला होता, शिवसाई महिलाचा. आणि त्याच्यानंतर बघता बघता माझे 100 बचत गट झालेत. अशा माझ्या जवळजवळ 1,500 ते 2,000 महिला आत्ता माझ्यासोबत आहेत. त्या महिलांसाठी मी शिलाई मशीन, आरीवर्कचं, ब्युटी पार्लरचं काम किंवा आता आमच्या दिवाळीच्या वेळेस आम्ही त्यांच्यासाठी स्टॉलचं सुद्धा उपलब्धी करून दिली होती. ते सुद्धा त्यांनी खूप छान प्रकारे काम केले आहे. आणि माझा हेतू फक्त महिलांसाठी हाच आहे की माझी महिला प्रत्येक सक्षम व्हावी, तिच्यावर जो अन्याय होतो त्या अन्यायासाठी मी तिच्यासाठी उभी राहीन, कायम तिच्यासोबतच काम करेन आणि तिला सक्षम करीन, तिच्यासाठी सुरक्षा देणे, तिला तिचं सबलीकरण करणे, असे अनेक कामं मी करणार. आणि इथून पुढे पण माझ्या महिलांसाठी ज्या योजना येतील त्या त्या योजना मी त्यांच्यापर्यंत नेणार आणि मी त्यांच्यासाठी खंबीरपणे उभे राहणार. आणि त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईनचे काम, बऱ्यापैकी ड्रेनेज लाईनच्या खूप समस्या होत्या आमची, ते सुद्धा आमदाराचे आमचे मांजरीगावचे आमदार आहेत योगेश अण्णा टिळेकर, त्यांच्या फंडाच्या मार्फत त्या निधीच्या ह्याच्यात आम्ही ड्रेनेज लाईनचं काम केलं आहे. उड्डाण पूलचं सुद्धा काम आम्ही आमदारांच्या फंडातून त्यांच्या निधीतून काम केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आमचं कॉर्पोरेशनचं पाणीसुद्धा आमदारांच्या फंडातूनच झालेलं आहे. आणि अजून इथे पुढे सुद्धा मी अशीच काम करत राहणार.
ताई, आपण ड्रेनेज समस्या आणि विजनमध्ये असं लिहिलेलं आहे की आपण काम सुद्धा म्हणजे शाळेसाठी आणि परत महिलांसाठी तर केलं आहे, पण या भागामध्ये ग्रामीण भाग असल्यामुळे गार्डन नाही आहे या भागामध्ये, किंवा आपण म्हणू शकतो की हेल्थ केअर सेंटर फॅसिलिटीज नाही आहे शासनाचे, तर ते तुम्ही कशा पद्धतीने राबवणार?
इथे लहान मुलांसाठी पण जिल्हा परिषदची शाळा आहे, पण ती छोटी आहे. पण आमचा प्रयत्न असा राहील की ती शाळा मोठी व्हावी आणि आमच्या इथली मुलं सगळी व्यवस्थित शिकली जावी. तिथे महिलांसाठी पण हॉस्पिटल नाही आहे इथे प्रसूतीसाठी.
महिलांसाठी
मी इथे सुद्धा माझ्या कार्यकर्तीच्या पॅनलमधून विचार करण्याचा प्रयत्न आहे की तो दवाखानासुद्धा इथं चालू करेल असा.
आपल्या वोटर्ससाठी आपल्याला काही एक संदेश द्यायचा आहे का?
मी ऋणी आहे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे आपले खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि आमचे सगळ्यांचे लाडके कार्यसम्राट आमदार योगेश अण्णा टिळेकर, की त्यांनी मला सर्वसाधारण महिला म्हणून ही उमेदवारी दिली. आणि मी भारतीय जनता पार्टीची सुद्धा खूप ऋणी आहे की त्यांनी सर्वसाधारण महिला म्हणून माझी निवड केलेली आहे. 15 तारखेला एक मत विकासासाठी, विकास नेतृत्व आणि सक्षम नेतृत्वाला संधी द्या. माझ्यासारख्या निष्ठावंत सर्वसाधारण कार्यकर्तीवर विश्वास ठेवून हे वोट करायचं आहे. एक वोट विकासासाठी नक्कीच करावं आणि आम्ही चारही पण उमेदवारांना बहुसंख्येने मतदान करून वोट करून विजयी करा. Thank you.